विशेष ध्यान दियो, अतरा मात्र नक्कीच तमने क्यू, फोटो परन जरा देखियो, तो आयेवाळे काळे परमेश्वर, आकाश, अशी चीजा पर घडे। धन्यवाद काका। येर नंतर अब बारीच आपण प्रमुख पामण जे आमेले छ, उनुर मार्गदर्शन सांभळे। म भरोसा करू छु, भाऊराव चव्हाण साहेब जे आयुक्त छ, येनुन की आता आहे ये उपस्थित शेष मंडळीन मार्गदर्शन करू। भाऊराव चव्हाण साहेब, समाज कल्याण विभागेमे आयुक्त छ।
Raisina Study Center एर सामुती जी काही आज कार्यक्रम आयोजित करेन आये छ, ये कार्यक्रमे सारू से मंचे पर आपण जे काही प्रतिमा मेलमेले छा, से महामानव मेलमेले छा, हमार आद्य गुरु लकीशा बंजारा, संत सेवालाल महाराज, काशीनाथ नायक, वसंतराव नाईक, सावित्रीबाई फुले, APJ Abdul Kalam, ये प्रत्येकेर उंदूर उंदूर क्षेत्रेमाई वेगवेगळो कार्य छ। वो कार्यान आंग ले जाय सारू आपणेन वो समोर मेलमेले छा, उंदून देखन आपणेन चालेर छ। सेरे आगड्या तो म सेरो अभिनंदन करू छु की आपण अतरा भला बलाताणी अतरा कमी संख्या उपस्थित छा। हमनेन हमारच लाज वाटेन जावच। एमाई जर एक ओळ हेटेती लखमेले गिया वेते आपण की बा सलोईर प्रोग्राम छ, सेन आवणो लागे तो जेन न बलाय तो कोई आज आवणो। पण हम अतरा बोलनताणी बी हमार ताणू आयेन थोडा वेळ लागत हमें, कारण हमार कने टेमच छे। आपण टाइम केते राहता, जुने लोक तो टेम केते, तो खरोखर हमार कने टेम छे। अतरा भले बालबच्चा लागगे, ई तो सेती मोठ आनंदेर वात छ आपणेन। ई आनंद व्यक्त करे सारू आता आयन चालतो तो। हमने वेळ छेनी मालम छ, मोबाईलेर युग छ, मोबाईले माई व्यस्त छा। ठाकुर सिंग भिया आबाल के दिनो। वाटतू म्हणा सदा तो तांडरी धणीन कच। आय जसे मार एमाई लगावणा करतानी कच जना तांडरी कच, तार समोरच भगोना पडोस कच माय दिलेलं। अतरा आंग चले गेता भिया। दुसर बात मतलब जत्रा बी लागमेले छा आपण। देमा गुरु जे शिकवण छ, होळी माई आपण बोलाचा की पेलो बेटा नायकी करिय। नायकी ई कोनी, हाडका खायवाळ नायकी कोनी। नायकी तमारी पाटी दिखाई जाय, ऊ नायकी चावच आपणेन।
पण हमार पाटी दिखायला लगी की हम घरे माई छेनी काई मार याडी गोर बोलीन छोड दाचा। अन ऊ पछ छिचाबरेन शिकावाचा आपण। अन ऊ जसे काई तडके निकळो, तो ऊ छोरा बारक्या सो कच मला तडको लागते करता। हम अतरा आचो शिकावाचा हो। अरे बठ्ठाव आंगड्या ओन गोरमाटी बरोबर शिकाव। ओन गोरमाटी शिकाय तो ओन बकळसी भाषा ओन ऑटोमॅटिक मळ जावच गिफ्टे माई। मारो पेलो केणो ई छ की तम सेन जतरा भी छो शिके पडे लोक, गोरमाटी भाषान जर सेती जास्त लारे लारे विये तो हम शिके पडे छा। हमच एंदुर गुन्हेगार छा गोर बोलीरो। हमार घरे माई हम हिंदी बोले लगे, गोरमाटी बोलेरो छोड़ दिने। मराठी बोले लगे, तेलुगु बोले लगे, आणि गोर याडी जे अन्याय होरो छ, वो अन्याय सामू कोनी देख रे। दुसर महत्वेर बात, तमार आजूबाजू कोई गोरमाटी माई बोलते विये तो मन बोलो जसे। कोई साटा तोड़ रे, कोई खंटी खोद रे, कोई रोडे पे काम कर रे। तमार ऑफिसे माई गेतो, तम ऑफिसे माई भी मराठी बोल रे छो वंदुर। वंदुर अंतःकरण काई केतो ये? कतरा दक वाटतो ये वंदुर। येरो विचार करो। मारकन प्रत्येक आयवाळो मनक्या जर गोरमाटी विये तो वोन म मराठी माई बोल सकूनी। कारण मार लोई माई छे यू। दुसर बात महत्व, हम लागे अब आची आची पोस्ट मळगी हमने। अब महत्व बात आवगी। अब हमने हुंडो चावच। हुंडो चावच के बे छोरी कसी तरी चालच। ये हुंडे सारू छेनी काई, ये वाना वानार मलक फरेन लगे। अरे तमार सामू तमने न कसे सारू आता ही मदत करे छ? काई कारण छ? तमार सोबत जर एखादी गरीबेरो घर जर आचो समोर जातो ये तो काई हरकत छ? किंवा एखादी हातभार लगाडन ताणी तम उचला, जे हुंडा देर आयपत छ, तम जर खरोखरच हुंडा देर केरे छो, तो दोई माई फरक मत करो। छोरीन छोरा माई। समजा तमार कन 100 एकड़ जमीन छ तो 50 एकड़ छोरीन नामेती करना। हुंडो देर गरज छे। पण तम छेनी काई, मार सेन मारो जारिये की तमारा घर आंगड्या देखो। घर देखे बाद में विचार करो न पछ हुंडा लो। एक घर प्रयत्न करो. अब हमेन मालूम छ, एकदा वाया हेगो, मार तांडरी, मार साळी, मार सासू, मार ससरो, मार साडभाऊ छोरी, ये दिखावा सामने. आर तार याडी बाप, तार भाई, तारो समाज, वतून देखत छे. तो म सेन मारोजा करू छु, सेन विनंती करू छु हात जोडन की तमार जे अगल बगल तमार समाजेर लोक छ, वंदून सदा जरसेक आंकी वगाडन देखियो, सेन हातभार लगाडियो. आणि ई Raisina Center जतरा तमने दिनो छ, तम वतरा जरी वापस करे प्रयत्न कीदे, तरी ई वेल जको समोर जाय, आपणेन केळावट बकम छ. बापू केगो छ, देमागुरु केमेलो छ, सेच वात छ, मार पालेर खुटा मत रोपियो. तो मनच रोपेर छ, तमारो दुसरो कोई आनताणी तमार पालेर खुटा कोनी ठोकेवाळो. पाने आड पान बचाई केमेलो छ. पाने आड पान तमने दुसरो कोई बचायवाळो छेई, तमने न तमार जे काई छ तमार सोबती वंदून बचायवाळो. खोटो पीसा रूठो भाई वेळा केलारो साई. भाईन कनाई दूर मत करो. एमाई भाई म्हणजे नुसता सगो भाई कोनी वे ना. आपण जतरा बी गोर भाई छा, से गोर भाईन तम सोबत लेन चालो. मन आयोजक आता बलाय, बोलेन चान्स दिने, ओर बद्दल म सेन मार हिवडा गाठे कंती नमन करू छु. आणि म सेन एकदा परत मारोजा करू छु की जतरा तमने शक्य छ, तमारे माईती वाटा, खारीरो वाटा जरी तम दिने, तो ई जे काही वटवृक्ष माई रूपांतर वेगो छ वडला माई, तो वन थोडा हातभार मळिय, खतपाणी मळिय. म ज्यादा न बोलता, आता मन आयोजक जे संधी दिने ओर बद्दल सेर अभिनंदन, आभार करनताणी से परत एकदा जे जतरा बी लागमेले छ, उंदुर अभिनंदन करू छु आणि म थांबू छु. जय सेवालाल!